भावज गुजरीच तिच बोलन ठसक्याच, तिचं बोलन ठसक्याच न फुल सुकल सबजाच, सुकल सबजाच न फुल सुकल सबजाच. जातीसाठी माती खावावी लवणाची, पिता माझ्या दौलताची न उंच कोळी गरामाची, कोळी गरामाची न उंच कोळी गरामाची. ननंद अक्काबाई पाया पडून माझ घ्याव, हळदी कुंक वाचन एक वचन मला द्याव, वचन मला द्याव न एक वचन मला द्याव. माय बाप मनई तो लेक वंशाला नसावी, पार्वतीबाई बोलन दुनिया कशान वसावी, दुनिया कशान वसावी न दुनिया कशान वसावी. दिवाळीची चोळी भाऊ बीजेच्या कोयऱ्या, आवशा बंधुरायन बाकी राहिल्या सोयऱ्या, राहिली सोयऱ्यान बाकी राहिली सोयऱ्या. माझ्या घरला पावना जन्म दिलेला माझा पिता, जन्म दिलेला माझा पिता न तांब्या तुपाचा केला रीता, मी तुपाचा केला रीता न तांब्या तुपाचा केला मी रीता. लाडकी एवढी लेक गावामंदी तिला दिली, गावामंदी तिला दिली न बारा सणाची बोली केली, सणाची बोली केली न बारा सणाची बोली केली. तुझा माझा भाऊपणा तेला वर्ष झाली बारा, बया माझी गवळण न तुझा सबुद आला न्यारा, तुझा सबुद आला न्यारा न तुझा सबुद आला न्यारा. तुझा माझा भाऊपणा तेला वर्ष झाली बारा, बया माझी गवळण न तुझा सबुद आला न्यारा, सबुद आला न्यारा न मला सुटला उभा वारा. तुझा माझा भाऊपणा एका तिळात माझा वाटा, माझी तू सोनूबाईन जन वाऱ्याच्या बांधी मोठा, वाऱ्याच्या बांधी मोठा न जन वाऱ्याच्या बांधी मोठा. तांबड्या मंदिलाचा रुमाल सोप्याच्या खुंटीला, माझा तो बंधू रायनाला उमराव भेटीला, उमराव भेटीला नाला उमराव भेटीला.
अंबारीचा हत्ती बाई माझ्या वाड्याला थटला, बाई माझ्या त्या गवळणीन काय जिन्नस पाठविला, जिन्नस पाठविला न काय जिन्नस पाठविला. बया माझीन पाठविल्या गुळाच्या गुळ पोळ्या, आता उघडून पाहतीन खुतनीच्या नव्या चोळ्या, खुतनीच्या नव्या चोळ्या न खुतनीच्या नव्या चोळ्या. भाऊज गुजरीच तीच बोलन राळा रुकी, माझा तो बंधुरायान चापा सुकला एकाएकी, सुकला एकाएकीन चापा सुकला एकाएकी. उन्हाळा पावसाळा केळी बाईला गारवा, कंताच्या जीवावरीन नाही कोणाची परवा, कोणाची परवा नाही कोणाची परवा. माझे तू माय बहिणी गिरणीवरून दोघी जाऊ, आपला बंधुरायान गिरणीवरला हिरा पाहू, गिरणीवरला हिरा पाहून गिरणीवरला हिरा पाहू. पाचे पक्वानाच ताटवर रुमाल झाकला, बंधुजीची वाट पाहतेन सांगलीच्या स्टेशनाला, सांगलीच्या स्टेशनाला न सांगलीच्या स्टेशनाला. बहीण भावाचा मेळा बसला बसईरी, तान्या माझ्या तुला म्हणलाव समई लवकरी, समई लवकरी न लाव समई लवकरी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.